लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत. ते समर्थ लहानुजी बाबांचे भक्त आहेत आणि त्यांच्या घरी ही प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांची एक मूर्तीसुद्धा आहे. सध्या नवरात्राचा पिरियड सुरू आहे.
घटही असते आपल्याकडे, महालक्ष्मी असते.
अच्छा, तर आज आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला ते आपले जीवन प्रवासातील जे काही त्यांना अनुभव आलेले आहेत, त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं जरी नसेल तरी ते निश्चित भक्त आहेत बाबांचे आणि त्यांना साक्षात्कार घडलेले आहेत. महाराज जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव, जन्मनाव माझं लहानू आहे.
काय आहे?
लहानू लहानू.
लहानूच आहे का तुमचं जन्मनाव?
हो हो.
आणि असं नाव ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
तुम्ही नाना महाराज म्हणून प्रसिद्ध आहे, बरोबर आहे.
हो
तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले जे काही समर्थांचे लहानुजी बाबांचे अनुभव आहेत ते थोडक्यात आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगा.
हो. मला म्हणजे माझं जे कार्य चालू आहे ते लहान महाराजाच्या भरोशावरच आहे.
हो, असं काय?
आणि कोणचंही जरी काम पडलं, कोणाचं भक्ताचं काम असलं तरी लहान महाराज आपलं निवारण करू शकते, एवढं मला कप्प माहीत आहे.
हो हो, अच्छा. तर असे काही साक्षात्कार घडले का तुमच्या जीवनात?
हो, मला साक्षात दर्शन झाले महाराजांचे.
हो, सांगा ना, तो प्रसंग सांगा.
कसं म्हणजे स्वप्नामध्ये दर्शन दिले, असे दर्शन दिले, रस्त्यानं दर्शन दिले आणि नागाच्या रूपात भरपूर डाव दर्शन दिले.
हो हो काय? हो काय?
घरीसुद्धा आले नागाच्या रूपात,
असं.
महापुराला माहीत आहे.
हां हां,
आणि त्यांचे जे माझ्यावर जे संकट आले ते पूर्ण महाराजांनाच पार पाडले.
हो. कोणतं संकट आहे? एखादं संकट सांगा ना.
संकट बरेच डाव आले. खूप कधी कधी जेवायची सोय नाही राहायची, असे संकट आले.
असं काय?
कधी मुलावर ताप यायचा, बिमार राहायचा. आमच्या घरी रात्री 10 वाजेपर्यंत अन्नाचा कणही नव्हता समजा, माझ्या मिसेसलाही माहीत आहे.
हो काय? हो,
तरी भगवंतानं पार पाडलं त्या कृपेनं.
असं का?
आणि मी कोणाचे काम जे करतो त्यांच्याच भरोशावर करतो बाईवर.
हां, बाबाजीच्या भरवशावर.
आणि माझे जे बोरचे मूर्त आहे ते त्यांच्याच भरोशावर आहे.
हां, हो का?
हो, मला काही नारळाची गरज नाही, काहीची गरज नाही, फक्त महाराजांची उदी जर असली तर काम सगळं होऊ शकते.
हो. उदी कुठून आणता तुम्ही?
टाकरखेडवरून.
टाकरखेडवरून आणता, असं का?
हो.
त्या आधारावर तुम्ही म्हणजे बोरचे, विहिरीचे वगैरे मुहूर्त पाहता का?
कार्य, हो हो हो, सगळं कार्य, संतांची कार्य समजा त्यांच्याच भरोशावर आहे.
असं का? हो का? असं.
बाकी पंचांग वगैरे सगळं पाठ?
पंचांगही त्यांच्याच भरोशावर आहे.
असं काय.
आणि रवी बाला अनुभवच आहे.
हो हो. असं काय. ह्या सगळ्या पूजापाठ करता तुम्ही.
हो, त्यांच्यापासूनच कार्य चालू केलं आपण.
आणि बाबाजीच्या सेवेत कधीपासून लागले आहे तुम्ही?
मी वयाच्या लहानपणापासून गावात म्हणजे आमच्या इथं कमला संती होत्या, त्यांचा हो त्यांचा मी समजा भाचा म्हणायला हरकत नाही.
हो, कमलाबाई संतीन, बरोबर आहे. असं असं.
हो, त्यांच्याच नवस आहे माझ्या वडिलाला.
हं, हं,
म्हणजे मला 4 बहिणी होत्या, मोठ्या वडिलाला 3 बहिणी होत्या, म्हणजे 7 बहिणी.
हं, हं. हो
7 बहिणीपैकी मी समजा एकटाच आहे. माझा एक चुलत भाऊ आहे, मंगरुळला राहते.
हो.
आमचं जुनं गाव प्रॉपर सावळा, धामणगाव रेल्वेपाशी. आम्ही अंतरडोबात राहायला आलो
असं. हो हो.
आणि 1947पासून अंतरडोबाचा प्रवास आहे माझ्या वडिलाचा.
असं असं.
त्यापासून आम्ही दोघंही बापलेकं लहान महाराजाच्या सेवेत आहोत.
सावळ्याला मला जायचं आहे मुलाखत घेण्याकरता.
हो, सावळ्याला आपलं घरच आहे.
अच्छा.
माझा पुतण्या सरपंच आहे तिथं.
हं, हं.
म्हणजे जेव्हापासून ग्रामपंचायत चालू झाली तेव्हापासून सरपंच पद आपल्याच घरी आहे.
असं असं. बरोबर. तर तुम्ही या लहानुजी बाबांविषयी आणखी काय सांगाल?
आणखी म्हणजे कसं का माझं जे कार्य चालते ते त्यांच्या अनुभवावरून चालते.
हो हो
त्यांना जे मला मार्गदर्शन केलं त्यानुसार मी प्रत्येकाला हो म्हणतो.
हो
आणि कोणाकडे कोणती जरी समस्या असली तरी महाराजाच्या भरोशावर कार्य होऊ शकते, एवढं आपल्याला कप्प माहीत आहे.
हो. हं. कमलाबाई संतींचं निर्वाण कोणत्या वर्षी झालं?
हो, तिचं ते माझ्या वडिलापेक्षा लहान आहे.
बरं. कोणत्या वर्षी निर्वाण झालं त्यांचं?
त्यांना आता कमीत कमी त्यांचं वय 86चं होऊन वारल्या त्या, 82-86चं.
हं, हं. बरं.
त्यांच्या सानिध्यात मी चौथ्या वर्गापासून आहो
बापरे!
आणि त्यांच्याकडे मी स्वतः राहिलो इथं.
अच्छा.
यापूर्वी माझं घर नव्हतं त्यावेळेस, मग त्यांच्याकडे राहिलो.
हो.
त्यांनी मारलंहीसुद्धा मला, पण त्यांच्यापासून भरपूर आशीर्वाद भेटला.
हं.
मला मुलगा नव्हता, मुलगाही झाला त्यांच्या आशीर्वादानं.
हो काय.
आता मला 3 मुली होत्या.
आणि त्या बाबाजीच्या निशिम भक्त होत्या?
हो, त्या निश्चित भक्त होत्या आणि माझ्याही परम भक्त होत्या त्या.
हो. असं असं. म्हणजे असं कनेक्शन आहे कमलाबाई संतींना.
त्यांना मी गुरु मानतो, कमलाबाई संतींना.
अच्छा.
आणि माझी मानलेली आताच आहे.
असं
आणि ते राहत होत्या भालटेकडीवर. मी पण बरेचदा भालटेकडीवर गेलो आहे.
असं. हो.
हो, आणि धामतीलाही बरेचदा जातो.
असं काय. हं.
हो, असं माझं ते एक.
तर तुम्ही संत लहानुजी बाबाच्या कोणत्या कोणत्या उत्सवामध्ये राहता, सहभागी होता?
मी प्रत्येक कार्यक्रमाला राहतो, पण कसं पुढं पुढं कधी करत नाही.
असं.
माझी निश्चित भक्ती या मनात असते, मनात.
हो
हो, मी असं पुढं पुढं करून म्हणजे मला बा खूप मोठं हे भेटलं पाहिजे असं नाही.
हो. बरोबर.
फक्त महाराज आमचे काम करतात एवढं पूर्ण आपल्याला माहीत आहे.
करतात. कुठेही असलो तरी करतात.
कुठं कुठे असं ते करतात.
बरं.
हरपली व्यक्ती असेल तीही महाराजांच्या भरोशावर सापडू शकते.
असं काय.
आता एक 8 दिवसाचा अनुभव आहे, कारण त्याची बुढी हरपली होती, म्हणजे पोलीस स्टेशनमधली.
सांगा ना, सांगा. हां. हं.
ते आपल्या इथंच होते पहिले पोलीस स्टेशनमध्ये सुनताताई.
हं, हं. हं.
त्यांची सासू वारल्या तर हरपल्या तर त्या 3 दिवस सापडल्या नाही. त्यांचा मला फोन आला, म्हटलं तू असं कर, महाराजांच्या भरोशावर एक म्हटलं नारळ ठेवून दे महाराजांना, त्या भरोशावर तुझं कार्य होऊन जाईल, तुझी सासू सापडून जाईल म्हटलं 24 घंट्यात.
बरं. हो. हो. हं.
तर सापडली रात्री लगेच.
नारळ कुठं ठेवायला लावलं मग?
नारे घरी महाराजांच्या नावानं, लहान महाराजच्या.
अच्छा, घरी ठेवायला लावलं.
हो हो.
कधी सापडल्या त्या मग?
त्या आता झाले 8 दिवस त्याला.
असं.
हो. आणि येरल्याचा नवरदेव हरपला होता, मोरेश्वरा खेडगावला पूर्ण माहिती आहे त्या गोष्टीची.
हो काय? कुठला?
येरला येरला मोर्शी.
असं काय?
हो, तिथलाही नवरदेव सापडला महाराजा भविष्यावर. सगळे लोकांना विहिरीत पडला. काय माझ्या मुली होत्या घरी, भीतीवर बसलो होतो मी मंजन करून सकाळी त्यांना फोन आला की माझ्या घरचे देव पाण्यात ठेवले आणि त्यांचं कार्य केलं.
हां हां. हं, हं, हं.
तर बरोबर 2 वाजता सापडले, सापडला 2 वाजता भेटला तो जळगावच्या मधला.
हो का?
हे कार्य आहे.
असं असं. हे बाबाजीच्या भरवशावर चालते सर्व.
हा बाबाजी आहे. मी कोणचंही बाबाजी भविष्यात काम करतो. माझी आज 1 रुपयाची सोय नसते तरी ते काम करून घेऊ शकते.
हं, हं. करून
आपली झिरोची प्रगती आहे.
हो
कोणाकडून असं मागितल्यानं दान नाही भेटत नाही.
हो.
आणि मी कधी दक्षिणा कोणाला मागत नाही.
बरोबर.
जसा जातो तसा येतो.
असं असं.
त्यांनी दिले तर घ्यायची, नाही तर नाही घ्यायची.
हो. पूजापाठ जे करता मागत नाही स्वतः, असा आकडा ठरवत नाही.
हो हो. नाही नाही, स्वतःहून कधी आकडा कधीच नाही. कोणी असं म्हणावं नाही का महाराजांना बा मला आकडा सांगितला.
असं का? हं.
आता अनिल चव्हाणकडले वास्तू केलं, वास्तवाची पूजा करतो मी फक्त महाराजा भरोशावर. त्यांना स्पष्ट सांगतो, माझ्याजवळ जास्त मंत्र नाही, फक्त लहान महाराजा मंत्र आहे. शिवरूपाय धीमा लहानुजी देवाय तन्न सूर्यप्रसाद, एवढाच मंत्र म्हणतो मी.
सूर्यपास प्रचोदयात. हो हो.
ओम नमः शिवाय, याच्यावर तर काही नाही. आणि केशवाचे नाव घेतो 24 बस.
असं होय.
आपली कुळदेवता भवानी, एवढं माझं कार्य आहे.
हो. असं होय.
जास्त बोलू शकत नाही, त्यांच्यासमोर आपण काहीच नाही.
हं. हो. बाबाजी जे आहे बाबाजीच्या सगळ्या लीला आहे आणि प्रत्यक्ष तुमच्या घरी मूर्ती विराजमान आहे.
हो. आणि माझ्या मनात
किती वर्ष झाले तुमच्या घरी ही मूर्ती आहेत बाबाजीची?
ही मूर्ती मला 20 वर्ष झाली इथं कंटिन्यू, वर झाले पण कमी नाही.
हो काय? बरं, या ठिकाणी अंतर्डोह पुनर्वसनला कोणत्या वर्षी आले राहायला?
आम्ही आलो
22 वर्ष
नाही, सुजा किती झाला? पाचले झाला आपला, पाचले
2003 मध्ये आलं.
तीन तीनमध्ये आलो आम्ही इथं.
3 मध्ये आले. तेव्हा ते या भागात घरं वगैरे जास्त नसल.
तीन नाही, कमला संती होती, मी होतो इकडे,
अच्छा.
आणि आमचे अच्युत महाराज होते.
कमलाबाई संतींचा मी एक व्हिडिओ पाहिला आहे.
हां. आणि अच्युत महाराज हे माझे मामाच आहे. ते अच्युत महाराज दिसते तुम्हाला, ही ही देवी मूर्ती.
हो काय? हो, ते या भागात राहायचे ते ना अच्युत महाराज?
हो, ही देवी मूर्ती,
हो, बरोबर.
त्यांचाही आशीर्वाद आपल्याला.
हो, त्यांच्या निर्वाणाच्या वेळेस आम्ही आलो होतो.
हो हो, होते तुम्ही होते, मी होतो समाधीला, अमरभाऊ होते तेव्हा,
हो, आलो. हो हो, बरोबर. विजयराव मुळे वगैरे आले होते खासदारजी.
हिजरामुळे होते. हिजरामुळे आपल्याकडे नेहमीच यायचे.
अच्छा. तर फार चांगलं कार्य सुरू आहे बाबांच्या आशीर्वादानं तुमचं.
हां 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 हो. आणि माझी गुरुदेवाची सेवा आहे महाराजांची.
अच्छा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गुरुबंधूच आहे ते दोन्ही, आणि एक सत्यदेव बाबा.
हो हो हो. आणि सत्यदेव बाबाकडे जातो, आडकोजी महाराजकडे जातो.
अच्छा. बरोबर आहे.
तसं गर्दीत नाही, माझं गर्दीत काम नसते.
हो,
मी निवांत दर्शन घेतो सगळ्या लोकांना झाल्यावर.
बरोबर. तर महाराज, तुम्ही जे बाबांच्या भरोशावर जे काम चालू आहे तुमचं.
आणि तिथं जावडेकर होते, रमेशराव जावडेकर, त्यांच्या मुलाचं लग्न जमत नव्हतं.
हो. बरं.
पावडे साहेब मला भेटले, पालखी आली आपली कौंडण्यपूरवरून, आपल्या देवरोड टाकरखेड्याहून.
हो हो हो
ते झाली माझी पद्मा चौकात आणि तिथे देवळा रोडनं भेट. ते म्हणे माझं कार्य होऊन नाही राहिलं मुलाचं, म्हणे तुम्ही चिंता नका करू, 15 दिवस कार्य होऊन जाईल.
हो.
त्या सांगितलं पण ते हो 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 माझे जवळच लागते ते गावनाथांना, त्यांच्याकडे गेलो आणि त्यांचं कार्य केलं.
ते तर संचालक आहे म्हण संस्थांचे आता. हो काय? हां.
बाबाजीनं 15 दिवसात पार पाडलं, 15 दिवसातच जुळलं.
बरोबर. पहा.
खोटं असेल त्यांना तुम्ही शब्द विचारू शकता.
नाही नाही, ते संचालक आहे ना आता संस्थांचे, श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड्यात संचालक.
हो हो आमचे ते जवळच लागते.
अच्छा, बरोबर.
हो
तर महाराज, तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो जय जय राम महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.